नमस्कार मित्रांनो, अपडेट कॉर्नर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या महिलांची निकषानुसार छाननी सुरू झाली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यात चार चाकी असलेल्या बहिणींच्या नावांची पडताळणी प्रशासकीय पातळीवर सुरू आहे. त्यानुसार अपात्र बहिणींचे नाव तत्काळ वगळण्यासही सुरुवात झालेली आहे. त्यामुळे चार चाकी असलेल्या लाडक्या बहिणींना यादी अजून जिल्हा प्रशासनाकडून तालुका पातळीवर आलेली नाही. त्यामुळे चिपळूणमधील नेमके किती लाडक्या बहिणींच्या नावे चार चाकी आहे अजून समजलेले नाही. मात्र अंगणवाडी सेविकांकडून या संदर्भातील सर्वे सुरू झालेला आहे. मित्र, राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत दीड हजारांचा लाभ दिला जातो. यामध्ये चिपळूण तालुक्यातील त्रेचाळीस हजार आठशे एकतीस लाडक्या बहिणींना अर्ज केले होते. यातील बेचाळीस हजार एकशे अडतीस लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर होऊन त्यांच्या खात्यावर पैसेही जमा झाले आहे. बासष्ट महिलांचे अर्ज मंजुरीच्या प्रक्रियेत आहेत आणि एक हजार सहाशे पस्तीस अर्ज नामंजूर झालेले आहेत. आता लाभार्थी महिला किंवा तिच्या कुटुंबियाच्या नावावर काय आहे ते चेक करूया. नावावर चारचाकी असल्यास त्याचा लाभ बंदी करण्याचे बंद करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, यासाठी अंगणवाडी सेविकांची मदत घेतली जात आहे. मात्र थेट घरोघरी जाऊन पडताळणी करण्याचे प्रशासनाकडून टाळले जात आहे. आदे असे आदेश सध्या टाळले जात आहे मित्रांनो, कारण ज्या नावांची यादी प्रशासनाला राज्याकडून प्राप्त झाली आहे त्यांच्या नावे चारचाकी वाहन असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. त्यामुळे केवळ अंगणवाडी सेविकांकडूनच त्यांच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांची नावे कळवून खातरजमा करून घेतली जात आहे. त्यामुळे आता हे जवळपास निश्चित झाले आहे की किमान शासनाकडून जिल्हा प्रशासनाला आलेल्या यादीतील नावे अपात्र करण्याची प्रश प्रक्रिया प्रशासनाच्या पातळीवर सुरू केलेली आहे. मात्र ती यादी यादी अजून तालुका पातळीवर एकात्मिक बाल विकास केंद्राकडे प्राप्त झालेली नाही. लाडक्या बहिणींच्या योजनेचा लाभ सोडायचा असेल तर यांना लेखी अर्ज करावा लागणार आहे. तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी किंवा जिल्हा व महिला बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये अर्ज करता येणार आहे. त्यामुळे त्या लाभार्थ्यांचे नाव योजनेतून वगळण्यात येईल. मात्र असे अर्ज बनवून अजून प्राप्त झालेले नाहीत असं सांगण्यात येत आहे. महिला बालविकास विभागाकडून अद्याप तरी असे कुठल्याही प्रकारचे अर्ज अजून प्राप्त झालेले नाहीत असे स्पष्ट करण्यात आले. महिलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त लोकांना शेअर.